Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. आयुक्तांच्या लेखी आश्वासनानंतर आमदार राजन नाईक यांचे धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित. वसई विरार महानगरपालिकेच्या रखडलेल्या विकास कामांबद्दल तसेच वाढीव पाणीपट्टी व घरपट्टीच्या विरोधात आमदार राजन नाईक यांनी गुरुवार दिनांक आठ मे रोजी पुकारलेले धरणे आंदोलन आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या लेखी आश्वासनानंतर तात्पुरते स्थगित करण्यात आले. आमदार राजन नाईक यांनी केलेल्या लोकहिताच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करून लेखी आश्वासन आयुक्तांनी दिले आहे. आमदार राजन नाईक यांनी वसई विरार परिसरातील नागरी समस्या सोडवण्यासाठी तसेच वाढीव पाणीपट्टी व घरपट्टीबाबत व कार्यक्षेत्रातील रखडलेल्या विविध विकास कामांबाबत महानगरपालिका वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप करून दिनांक दोन मे रोजी आयुक्तांना धरणे आंदोलनाबाबत लेखी पत्र दिले होते व त्या अनुषंगाने गुरुवार दिनांक आठ मे रोजी वसई विरार महानगरपालिका मुख्यालयासमोर भारतीय जनता पार्टीतर्फे धरणे आंदोलन करण्यात येणार होते.
आयुक्त श्री अनिल कुमार पवार साहेब यांना माझ्या काही मागण्यासंदर्भात ज्या लोकांच्या हितासाठी होत्या, ज्या महापालिकेच्या हितासाठी होत्या, त्या संदर्भात एक मागणी पत्र दिलेलं, निवेदन दिलेलं आणि त्या पूर्ण झाल्या नाहीत तर दिनांक गुरुवार दिनांक आठ मे रोजी मी महापालिकेसमोर धरणे आंदोलन करणार होतो. परंतु आयुक्तांनी त्यांचे प्रतिनिधी म्हणून श्री भोमकर साहेब तसंच मातंगे साहेब यांना सिटी इंजिनियर त्यांना पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये मागण्यासंदर्भात मी जे जे प्रश्न उपस्थित केलेले त्या संदर्भात त्यांनी त्या मागण्या नजीकच्या काळामध्ये ज्या तातडीने करता येतील त्या तातडीने पूर्ण करण्याची कारवाई आम्ही चालू करू.
मात्र राजन नाईक यांनी केलेल्या मागण्यांचा सकारात्मक विचार करून वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी सर्व मागण्यांचे सकारात्मक विचार करण्याचे लेखी आश्वासन आमदार राजन नाईक यांना दिल्यामुळे आमदार राजन नाईक यांनी गुरुवार दिनांक आठ मे रोजी पुकारलेले धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे.
त्याचबरोबर काही मी एक मागणी टेंडर संदर्भात केलेली, त्या संदर्भात ते राज्य शासनाचा अभिप्राय घेऊन त्या संदर्भात टेंडरच्या मी जे ठेकेदार ब्लॅकलिस्ट करण्याचे महापालिकेच्या ज्यामुळे करोडो रुपयाचा लॉस होतो, लॉस होतो या दोघांनाही मान्य आहे, म्हणजे मातंगे साहेब इंजिनियर आहेत त्यांनाही ते मान्य आहे, परंतु शासनाचा या संदर्भात निर्णय काय आहे तो शासन या संदर्भात त्यांना कळवेल.
वसई विरार महानगरपालिकेने दिलेल्या लेखी आश्वासनाप्रमाणे कार्यवाही न केल्यास आगामी काळात आंदोलन केले जाईल, असे देखील राजन नाईक यांनी यावेळी बोलताना सांगितले. आयुक्त अनिल कुमार पवार यांनी आमदार राजन नाईक यांना दिलेल्या लेखी पत्रामध्ये मालमत्ता कर व पाणीपट्टी कर यामध्ये होणारी प्रस्तावित वाढ स्थगित करण्यात आलेली आहे.
त्यासाठी शासनाचा पत्रव्यवहार त्यांनी केला आहे. त्यामुळे नजीकच्या काळामध्ये शासनाच्या नंतर त्याची कार्यवाही ते निश्चितपणे करतील आणि जे जे मला या लेखी पत्रात दिलेलं आहे त्या पत्राची चांगल्या प्रकारे अंमलबजावणी करतील.
त्या संदर्भात सर्वपक्षीय समिती गठीत करण्यात आली असून समितीच्या निय निर्णयानुसार पुढील योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
वॉटर सोर्स डेव्हलपमेंट चार्जेस ज्यांनी शंभर टक्के भरला आहे त्याच्याकडून घेण्यात येणार नाही. पाण्याचं शुल्क जी वाढ करण्यात आली होती तेही त्यांनी स्थगित केली.
ज्या लोकांनी वॉटर सोर्स डेव्हलपमेंट चार्ज यापूर्वी शंभर टक्के भरला असेल त्यांच्याकडून पुन्हा शुल्क आकारला जाणार नाही.
या संदर्भात सर्वपक्षीय एक बैठक घेऊन तो निर्णय सामूहिकरित्या घेता येतो, आयुक्तांनी निर्णय घेता येतो, त्याला स्थगिती दिली.
निविदा स्वीकृती दरम्यान जे निविदाधारक माघार घेतात किंवा अनामत रक्कम भरत नाहीत अशा ठेकेदारांवर ब्लॅकलिस्टची कारवाई करण्याकरिता शासन निर्णय व परिपत्र परिपत्रकामध्ये सूचना आढळून येत नाहीत.
त्यामुळे नजीकच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे त्यात वाढ करण्यात येणार नाही. अशी बरीचशी कामं म्हणजे क्रीडा संकुलाचं काम असेल, जे काम रखडलेली कामं आहेत ते तातडीने पूर्ण करण्यासाठी, झोपडपट्टीत असेल, चाळीत असेल किंवा आदिवासी पाड्यात असेल, ही कामं घरपट्टीच्या मुळे आणि जी पावसाळी पूर्ण करण्यात कामं अत्यावश्यक आहेत ती तातडीने महापालिकेतर्फे चालू करण्यात येतील असं या पत्रात त्यांनी सांगितलं आहे.
त्याकरिता याबाबत शासन स्तरावर मार्गदर्शन मागविण्यात येत आहे. शहरातील विविध भागातील विकास कामे मालमत्ता कराच्या किमान पंच्याहत्तर टक्के महानगरपालिकेकडे जमा झाल्यानंतर मंजूर करण्यात येत होती, परंतु पावसाळ्यापूर्वी कामे व आदिवासी पाड्यांवरील कामे प्राधान्याने करण्यात येतील.
निविदा एकत्रित निविदा काढण्यासंदर्भात जो शहराच्या संपूर्ण भागासाठी एकत्र निविदा ज्या काढण्यात होत्या त्याच्या संदर्भात चर्चा झाली, त्या असं त्यांनी म्हटलं आहे. ह्या संदर्भात आम्ही निश्चितपणे अभ्यास करू. त्यांनाही ते मान्य आहे.
महापालिकेच्या बांधकाम विभागात एकत्रित साहित्य पुरवण्याकरिता काढण्यात येणाऱ्या विविध संदर्भात व्यापक अभ्यास करून महानगरपालिकेच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेण्यात येईल, असे विविध मागण्यांबाबत लेखी आश्वासन दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी आयुक्तांनी दिलेल्या लेखी पत्रात म्हटले आहे.
मी आता तुमच्या समोर सांगतो की ह्यामुळे महापालिकेला वेळेवर साहित्याचा पुरवठा इतर विभाग शाखा देतात. त्या संदर्भात बरीच आमची चर्चा झाली की त्यामुळे महापालिकेचा लॉस होणार नाही, तर महापालिकेचा फायदा होणार आहे, आर्थिक फायदा होणार आहे, महापालिकेचा वेळेत साहित्य मिळणार आहे, असं त्यांनाही त्या संदर्भात त्यांचाही मंजुरी त्या संदर्भात त्यांनाही ते मान्य आहे.
अशी माहिती जिल्हा उपाध्यक्ष व प्रसिद्धी प्रमुख मनोज बारोट यांनी माध्यमांना दिली आहे.
त्यामुळे नजीकच्या काळामध्ये याचा चांगला अभ्यास करू, कशा प्रकारे करता येतील त्या एकत्रितपणे निर्णय घेतील.
धन्यवाद.
मला अधिकाऱ्यांवर विश्वास आहे, आयुक्त साहेबांची याच्यावरती सही आहे. मी त्यामुळे उद्याचं जे आंदोलन होतं ते मी स्थगित करत आहे. याची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतरच माझं आंदोलन, उद्याचं आंदोलन भविष्यात करायचं की नाही हे मी ठरवेन. तो आंदोलन करण्याचा अधिकार एक लोकप्रतिनिधीपेक्षा या मतदाराशी बांधील आहे, इथल्या जनतेशी बांधील असल्यामुळे माझा जो अधिकार आहे, मला विश्वास आहे प्रशासन ह्याच कामाबरोबर अन्यही माझ्याकडे काम आहे, ती पावसापूर्वी करण्याची कामं असतील, नाट्यगृह असेल, क्रीडा संकुल असेल, जे पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के काम झालं, विरार गोकुळ टाइमशीटचं पोडियम असेल, विराटनगरचं महापालिकेचं प्रभाग समितीचं कार्यालय असेल, रेल्वेच्या जीएडीची मंजुरी, चार ओव्हरब्रिजसाठी जीएडीची मंजुरी असेल, या शाळा ज्या आहेत, जिल्हा परिषदच्या शाळा, जिल्हा परिषद दवाखाने तातडीने महापालिकेच्या मध्ये सामावून घेण्याचं असेल, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या शाळा, ज्या शाळेला आपण विद्यार्थ्यांना साहित्य पुरवतो, गणवेश पुरवतो, दप्तरं पुरवतो, बुटं पुरवतो, जे जे काय साहित्य पुरवेल ते शाळा चालू झाल्यानंतर आठ दिवसाच्या आत ते पंधरा दिवसाच्या आत तेही पुरवण्याचं या संदर्भातही अशी चर्चा झाली. अशी अनेक वेळा विषयावर चर्चा झाली. जे विषय बाकी आहेत त्या संदर्भात निवेदन देतो आणि त्या संदर्भात निश्चितपणे कार्यवाही होईल असा मला विश्वास आहे. त्यामुळे उद्याचं आंदोलन मी तात्पुरता स्थगित करत आहे. याची कारण घरपट्टीची नोटिफिकेशन निघायला पाहिजे माघार घेण्याचं आणि कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली पाहिजे. आदिवासी पाड्यातील कामं असतील म्हणा, झोपडीतील कामं असतील म्हणा, पावसाळ्याच्या पूर्व कामं असतील म्हणा, निश्चितपणे मी यांच्याबरोबर फिरेन. मी स्वतः नालासोपारा या मतदारसंघात फिरतो, त्यामुळे ही कामं नजीक काळात कशी पूर्ण होते यासाठी मी प्रयत्न करेन. धन्यवाद.